मित्रांनो नमस्कार, मी विक्रांत ढवळे. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे बारामती इंदापूर रोडला मोतीबाग या ठिकाणी जय श्रीराम ऑटोमोटिव्ह. व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे काय की माझ्या पाठीमागे तुम्ही डिझायर बघू शकता. या डिझायरचं संपूर्ण इंजिनचं काम केलेलं आहे. या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सगळ्या ह्या गोष्टी कळणार आहेत. या ठिकाणी अं, जय श्रीराम ऑटोमोटिव्हचे जे मालक आहेत ते आपल्याला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक नाही केला तरी चालेल, कारण कामाचा व्हिडिओ आहे. आणि कमेंट्स करा की जर तुमच्याकडे गाडी असेल किंवा तुमच्या कुठल्या गाडीचा प्रॉब्लेम असेल, त्यांचं लोकेशन, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या V P vlogs Baramati YouTube चॅनलकडून तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. कट करा.
नमस्कार sir, welcome to Jai Shriram automotive.
Sir नमस्कार. सर, आज अ, या ठिकाणी तुम्ही स्विफ्ट डिझायरचं जे काम केलेलं आहे इंजिनचं, तर याबद्दल तुम्ही आ- जो आमचा हा मित्रपरिवार बघत आहे, प्रत्येकजण गाडी वापरतो, गाडी वापरताना बरीच अडचणी येतात, मग आज तुम्ही त्यांना काय सांगताल?
आता आपल्यासमोर जी गाडी आहे स्विफ्ट डिझायर, त्याचा विषय असा झाला होता की गाडी संध्याकाळी अ, बाहेर जात असताना त्याचं कुलंट लीक झाल्यामुळं गाडी ओव्हरहीट झाली होती आणि त्या गाडीचं बरंच अ, आपल्याला काम करावं लागलं होतं. तर ओव्हरहीट झाल्यामुळं आपण त्याचं हेड गॅस्केट, त्याच्यानंतर हेड फेसिंग केलेलं आहे, बाकी टायमिंग चेनचं वगैरे काम केलेलं आहे, बोरिंग केलेलं आहे, त्याचे पिस्टन वगैरे पूर्ण वितळले होते. हे कशामुळं तर तुमचं कुलंट पूर्ण लीक झाल्यामुळं आणि गाडी तशीच थोडा वेळेस चालल्यामुळं हा ही परिस्थिती झालेली होती. तर त्याच्यामध्ये आपण आता ह्या गाडीचं तुम्हाला सांगतो. आपण सुरुवातीला गाडी आल्यानंतर आपल्याला गाडी आपण इंजिन याचं खाली घेतलं होतं. इंजिन खाली घेऊन आपण त्याचं अ, पूर्ण हेड वगैरे पहिला खोलला, हेड कामासाठी पाठवला.
ओके सर.
त्याच्यानंतर आम्हाला कळलं की त्याचे पिस्टन वगैरे वितळलेले आहेत. मग त्याचे पिस्टन, त्याचे रिंग्स, हेड फेसिंग असेल, हेड बोरिंग असेल, ती सगळी कामं करून टायमिंग चेंजची वगैरे आपण सगळी कामं केलेली आहेत. त्या गाडीचा आपण ई जी आर पण अ, साफ केलेला आहे, इनलेट ई जी आर. तर ते काजळी वगैरे आपण म्हणतो ना डिझेल गाड्यांना जे तयार होते, ते सुद्धा काम आपण केलेले.
आता हे जे मॉडेल आहे ते कधीच आहे सर?
साधारणतः दोन हजार दहाचं मॉडेल आहे हे डिझायर हां.
दोन हजार दहाचं. बऱ्यापैकी अं, असाही प्रश्न असतो की दोन हजार दहाचे जे मॉडेल अकरा बारा डिझेलला खूप कामं काढतात, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, कामं असं काढता येत असं म्हणणार नाही, कारण रेग्युलर मेंटेनन्स तुम्हाला सांगतो. आता ह्या गाड्यांचं कसं आहे, ई जी आर आणि इंटेक हे ज्या दोन गोष्टी आहेत, जे आपण कार्बन जमा होतो म्हणतो, ते खरं एक लाखाच्या आसपास गाड्यांचं केलं पाहिजे.
हम्म.
ते काय होतं, काही गोष्टी डिले होतात, मग ही कामं वाढत जातात. अशी अं, ज्या त्या टाईमला जे ती कामं झाली, म्हणजे पर्टिक्युलर तुमचा पिरियडिक मेंटेनन्स ज्याला म्हणतो आपण, ते व्यवस्थित झालं तर ह्या बाकीच्या गोष्टी जास्त होणार नाहीत.
आता एवढं मोठं तुम्ही इंजिनचं काम केलंय, त्याला कॉस्ट लागले असेल बरेच.
अं, हां, कॉस्टचं साधारणतः एस्टिमेट आपण त्यांना सत्तर हजारापर्यंत दिलं होतं.
ओके.
तर टायमिंग आणि क्लच सहित.
आणि हे जे ऍक्सेसरीज तुम्ही जे टाकलेले आहेत, हे ऍक्सेसरीज सगळ्या मारुती जेन्युनली येतात का?
हा, ज्युनियन ज्युनियन सर, आपण ज्युनियनमध्येच काम करतो.
कारण टायमिंग चेन असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, ते ज्युनियन पार्ट्स आपण वापरले जातात आणि त्याचे डिटेल्स आपल्या सगळ्या कस्टमरपर्यंत जातात. म्हणजे कस्टमर जरी इथं पाहायला नसले तरी आपण त्यांना सोशल मीडियाद्वारे म्हणजे व्हॉट्सअप थ्रू आपण त्यांना प्रत्येक अ, गाडीचं काय काम चाललंय किंवा कोणते पार्ट, कॉस्टिंग कशी आहे, ते आपण सगळे डिटेल त्यांना एकदम अ, खोलात जाऊन आपण डिटेल्स त्यांना पाठवत असतो.
एखादा कस्टमर गाडी वापरतोय तर ते गाडी वापरताना त्यांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
नाही, आता म- मी तुम्हाला जे आता जे म्हटलं ना की एक पिरियडिक मेंटेनन्स हा प्रकार आहे की बाबा ठराविक शेड्यूलला कुलंट किती किलोमीटरला बदललं पाहिजे किंवा अं, काही गोष्टी असतात. ई जी आर तुम्हाला मी आता म्हटलं की
समजा गाडी सर्व्हिसिंगला आली सर आणि गाडी समजा सर्व्हिसिंग केलीच नाही, थोडीशी लेट झाली, तर याचा इफेक्ट कुठल्या कुठल्या पार्टवर होऊ शकतो?
मेजर म्हणजे हाच की आता कुलंटच्या पाईप्स वगैरे असतील किंवा बाकी कुठल्या गोष्टी असतील ज्या त्या शेड्यूलला झाल्या पाहिजेत ना, त्या नाही झाल्या की मग हा परिस्थिती तुम्हाला येणारच.
कोणते कोणते तुम्ही कामं करता या ठिकाणी?
आता आपल्या वर्कशॉपमध्ये सर सगळी मेजर कामं, आता तुम्ही जर समोर बघतायच हे सगळ्यात मेजर मोठं काम आहे. इंजिन काम सुद्धा आपण केलेलं आहे. आपण एसीची कामं करतोय, फुल सस्पेन्शनची कामं करतोय, इंटेक ई जी आर, बाकी अं, जी तुमची वर्कशॉपला कामं होतात म्हणजे शोरूमच्या एखाद्या, ही सगळी कामं आपण आपल्या वर्कशॉपला करतो.
ओके, जाता जाता आमच्या जो कस्टमर बघत आहे त्यांना तुम्ही काय सांगताल?
माझं एवढंच कस्टमरला सांगलं की आपण गाड्या एवढ्या अं, मोला मागायच्या वापरतो, फक्त त्याचा रेग्युलर मेंटेनन्स हा वेळची वेळी झाला पाहिजे, जेणेकरून कस्टमरला आर्थिक अं, हे म्हणताय आर्थिक बजेट किंवा नुकसान हे फक्त झालं नाही पाहिजे, एवढीच आमची हे आहे त्यांना सांगणं.
नुकसान. नक्कीच. Thank you sir, खूप चांगली माहिती दिली तुम्ही.
तुम्हाला ते इंजिन फायरिंग पण एकदा चालू करून दाखवतो नवीन गाडीचं.
ठीक आहे सर, करा चालू.
तर
तर हे बघा मित्रांनो, आता गाडी चालू करतात. सर अजून एक प्रश्न की तुम्ही आता बऱ्याच ठिकाणी सेकंड हँड लोक गाड्या घेतात, कार्स घेतात, त्या टायमिंगला ते ऑइलचं हे असतं ना सेन्सर या ठिकाणी, तर या ठिकाणी काही टायमिंगला बघितलं मी गाड्या ते बाहेर पण पडतात बुडबुडे, तर ते का होतं, असं का होतं?
तुला हां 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 तर त्या ऑइलच्या गेजमधून म्हणताय का?
रेस केल्यानंतर ना? हा हा
त्या ऑइलच्या गेजमधून ते तेवढं प्रमाण आहे बॅक मारण्याचं, ते काय प्रॉब्लेम नाही येतो.
बर, ओके.
तुम्ही ऑइलचा गेज काढल्यानंतर अं, ठराविक प्रमाणात ऑइल त्या ते तुमची डिपस्टिक आहे त्याच्यामधून बॅक मारतो ते. आता आपण बघताय ह्या गाडीचं फायरिंग जे आहे हे आता काम केल्यानंतरच फायरिंग एकदम नवीन गाडी जशी असते ना तसं फायरिंग आपण या ठिकाणी पाहतोय.
काय काय चेंज केले सर यामध्ये?
सर याच्यामध्ये आता पिस्टनच्या रिंग्स वगैरे ब- तुमचं हेड बोरिंग केलंय, हे हेड फेसिंग केलंय आणि टायमिंग चेनचं वगैरे ई जी आर इंटेक साफ केलेलं आहे, परत क्लचचं काम केलेलं आहे.
हा,
म्हणजे पूर्ण काम आता ह्या गाडीचं काम काहीच राहिलेलं नाही आमच्या दृष्टीने. म्हणजे सगळं क्लच असेल, टायमिंग असेल, महत्वाचं इंजिन काम सगळं केलेलं आहे. पण हे लाईफ एक त्याचा
इंजिनचं काम करायचं म्हणलं की खर्च वाढतोच.
खर्च वाढतो. इंजिन काम म्हटलं की काय म्हणजे पार्ट कॉस्टली आहेत आणि हे जे मेजर काम आहे सगळ्यात गाडीचं, बाकीचे कामं कशी सस्पेन्शनचं असेल किंवा काय, ही एवढी कॉस्टली कामं नाही आहेत, पण इंजिन काम म्हटलं की तुम्हाला कॉस्टली जात.
बऱ्याच ठिकाणी सर ऑइल जर दुसरं टाकलं गेलं तर त्याचा इफेक्ट गाडीवरती काय होतं?
ऑइल शक्यतो ज्या ते ग्रेड कंपनीने जे रिकमेंड केले ना तेच ऑइल टाकलं पाहिजे.
बंद करा. हा हा हा
तर आता नवीन बी एस सिक्स टेक्नॉलॉजीला झिरो डब्ल्यू ट्वेंटी ग्रेड कंपनीने रिकमेंड केले.
ओके.
आता या जुन्या ज्या गाड्या आहेत त्यांना पाच फाईव्ह थर्टी हे ऑइल रिकमेंड केले.
हा हा
मग आपण ज्या त्या मॉडेलनुसार आपल्या वर्कशॉपला ज्या गाडीचं मॉडेल आहे, बी एस सिक्स असेल त्याला कुठलं रिकमेंड करते कंपनी, किंवा बी एस फोर असेल कुठलं रिकमेंड करते, तेच आपण ऑइल कस्टमर समोरच आपण त्यांना दाखवून टाकत असतो.
Thank you sir.
Okay, thank you sir. आता आपण या ठिकाणी बघताय ते आपल्या वर्कशॉपमध्ये अलाइनमेंट बॅलन्सिंग, परत मेजर सगळी कामं केली जातात. आता त्याच्यानंतर कुठलीही मेजर कामं असू द्या, ए सीचं काम असू द्या, डॅशबोर्ड खोलायचं असू द्या, मेजर सस्पेन्शन असू द्या, सगळी कामं आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण करतो. शेवट आणि आमच्याकडं पद्धत पण अशा चांगल्या आहेत की कस्टमरचं व्हॉइस जे म्हणतो आपण ते आपण जॉब कार्डवरती घेतो आणि प्रत्येक झालेल्या कामाचं ज्यावेळेस गाडी कस्टमरला डिलिव्हरी दिली जाते त्यावेळेस आपण सगळं त्यांना व्यवस्थित ट्रायलमध्ये सांगत असतो आणि नंतर गाडी पूर्ण वॉशिंगला जाते. आता आपल्याकडं पलीकडे वॉशिंग पण आहे, तो एक भाग वेगळा की बऱ्याच ठिकाणी आपल्याला वॉशिंग वगैरे पाहायला मिळत नाही वर्कशॉपला, पण आम्ही सगळ्याच गोष्टी वर्कशॉप चालू करताना केलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आता वॉशिंग असेल, इंटरनल क्लिनिंग असेल, रबिंग पॉलिश असेल, सिरामिक कोटिंगपर्यंत सगळ्या गोष्टी आपण करतो.
सर याचा खर्च किती येतो सगळा? इन्क्लूड त्यामध्ये असतो का सर्व्हिसिंगमध्ये का तो सेपरेट धरला जातो?
नाही, आपण तो सेपरेटली घेतो. आता स्मॉल कारमध्ये आपण वॉशिंग अडीचशे रुपये घेतो, दोनशे पन्नास, पण त्याच्यामध्ये तुमचं आतनं इंटेरियर पॉलिश, टायर पॉलिश आणि फोम वॉश हे सगळं दिलं जातं.
ओके.
आणि जर तुम्ही एस यू व्हीमध्ये गाडी बघितली तर त्याचा आपण तीनशे रुपये घेतो.
अच्छा.
ते जर इंटरनल क्लिनिंगमध्ये बघितलं तुम्ही तर स्मॉल कारला आपण एक हजार रुपये घेतो, पण ते विथ वॉशिंग, म्हणजे अडीचशे रुपये जे आपण वॉशिंगचे सेपरेट घेतो ते आपण घेत नाही. आणि एस यू व्ही कारसाठी आपण साधारणतः एक दीड हजार रुपये घेतो. आता ही गाडी अल्ट्रोज आहे, हे बघा. आता आपण ही बाहेरून वॉश केली आहे, तर ही आतून अजून तुम्हाला आता पॉलिश वगैरे होणार आहे. तर पार्किंगमध्ये आपल्या बोलेरो स्ट्रोम आहेत, त्याच्यानंतर रिट्झ आहे, इंडिका विस्टा आहे, I ten आहे, I ten Nios आहे, ह्या बऱ्याच गाड्या, व्होक्सवॅगन वेंटो आहे, त्याच्यानंतर बलेनो आहे. ह्या सगळ्या गाड्या आपल्यासाठी कामासाठी उभ्या आहेत आणि हे कस्टमर आपल्याकडून खूप लांबून आपल्याकडे येत असतात. म्हणजे एक विश्वास आम्ही तसा त्यांचा हे केलेला आहे, त्याच्यामुळे खूप लांबून आपल्याकडे गाड्या सर्व्हिसिंगसाठी येत असतात.
Thank you sir, तुम्ही खूप चांगली माहिती सांगितली आणि नक्कीच आमचा जो कस्टमर बघत आहे, प्रत्येकजण गाडी वापरतो, गाडी घेताना काय काळजी घ्यायची हे तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलं. त्याबरोबर इंजिनचं काम निघालं होतं, कसं काम केलं तेही तुम्ही सांगितलं. तर मित्रांनो, नक्की या जयश्रीराम ॲटोमोटिव्ह खूप चांगलं वर्कशॉप आहे, खूप चांगले कस्टमर त्यांच्याकडे येतात. आज बारामतीमध्ये नव्हे तर पंचक्रोशीमध्ये त्यांच्याकडे कस्टमर येतात. आज त्यांचा कामाचा अनुभव खूप चांगला आहे. आणि काय होतं माहिती का, दोन पैसे कुठेही आपल्याला द्यावं लागतात, पण आपण समाधानकारक पाहिजे की आपल्या गाडीचं काम कसं झालंय याबद्दल.
बरोबर. कसं झालं?
तर नक्कीच सर, thank you sir, तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद सर.